जय जय रामकृष्ण हरी. सखींनो, आपल्या स्नेहाचा, समर्पणाचा, भेटीचा आणि सामूहिक आनंदाचा एक सुंदर दिवस तीन जुलै आठवतोय ना? दोन हजार सोळा साली सुरू झालेली ही आपल्या प्रेमाची परंपरा दरवर्षी आपण वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमानं हा दिवस फुलवत गेलो आणि यंदा हा सखी दिन आषाढी एकादशीच्या शुभ पर्वावर येतोय. जणू पांडुरंगानंच आमंत्रण दिलंय हरिनामाच्या जपासाठी. त्या अनुषंगानंच आपण एक जुलै ते सहा जुलै या काळात एकत्र येऊया घरोघरी, गावोगावी हरिनाम सप्ताह साजरा करण्यासाठी. म्हणजे कसं, ही संकल्पना घरगुती आणि कौटुंबिक पातळीवरच आहे. हरिपाठ, भजन, कीर्तन, नामस्मरण जमेल तसं एकट्यानं किंवा सामूहिकतेनं आध्यात्मिक आनंदाची अनुभूती घेत घर बसल्या पंढरीच्या वारीत सामील होऊया. चला तर मग भक्तिमय वातावरणात विठुनामाचा गजर करूया आणि भक्तिरंगाची उधळण करत सखी दिनाला एक नव संजीवनी देऊया. संपूर्ण सखी परिवारासाठी ही प्रेमपूर्वक साध. चला हरिनामात दंग होऊया आणि आपला सखी दिन साजरा करूया. जय जय रामकृष्ण हरी.